अध्यक्ष महोदय, चुकीचं अजिबात रेकॉर्डवरती गेलेलं नाही. SOPs ह्या क्लिअर आहेत. आता माझ्या हातामध्ये देखील SOPs आहेत. माननीय सदस्य महोदयांनी हवंसं अध्यक्ष महोदय हे मी पटलावर देखील ठेवेन. ह्याच्यामध्ये ॲप्लिकेशन करत असतानाच करंट ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस असं तिथे दोन ऑप्शन आपल्याला येतात. परमनंट ॲड्रेस अर्थातच जी आपली जिथे आपण राहत होतो ती बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला गेली आहे तो आपला परमनंट ॲड्रेस, आणि करंट ॲड्रेस जिथे तुम्ही भाडेतत्वात राहताय तो तुमचा करंट ॲड्रेस, असं ऑलरेडी तिथे आपण बायफर्केशन दिलेलं आहे. आणि मुळात हे ॲक्ट जे आहे हे पासपोर्ट ॲक्ट आपल्याला कल्पना आहे की सेंटरचं ॲक्ट आहे. आपल्या SOPs देखील ज्या दिलेल्या आहेत त्या सेंटरने आपल्याला दिलेल्या आहे आणि आपण ते फॉलो करतोय. एकंदरीत ह्याच्यामध्ये गैरसमज जसा आपला देखील तो गैरसमज झाला की भाडेतत्वावरती आम्ही राहत असू तर तिथे मुभाच नाही आहे, तर एकंदर मला वाटतं थोडंफार ह्याच्या बाबतीमध्ये पोलीस यंत्रणेकडनं जर का अजून ह्याच्यामध्ये जनजागृती झाली तर नक्कीच जनतेपर्यंत हा मेसेज पोहोचेल. मला वाटतं आजच्या ह्या विषयासंदर्भात जी चर्चा चालू आहे त्या अनुषंगाने हा पोहोचेल.
झालं ना आता?
आणि माझं उत्तर आता पूर्ण होऊ द्या ना, विनंती आहे, विनंती. एकंदरीत असे तीन ऑप्शन इथे म्हणजे basically current address, previous address, previous address 1 2 असे देखील आपण ऑप्शन याच्यामध्ये दिलेले असतात. विषय फक्त असा आहे की नक्कीच पोलीस विभागाकडनं व्हेरिफिकेशन होत असताना आता आज देखील म्हणजे वर्षाला जवळपास 6 लाख ॲप्लिकेशन हे ॲड्रेस व्हेरिफिकेशनचे पोलिसांकडे येत आहेत. नक्कीच कदाचित लोड जास्त असल्यामुळे तिथे एकदाच जाणं, मग तिथे ज्यांनी ॲप्लिकेशन केलं आहे त्यांना कदाचित संपर्क न करणं अशा गोष्टी घडत असतील तर त्या बाबतीमध्ये आजच निर्देश हे दिले जातील की व्हेरिफिकेशन होत असताना सर्वसामान्य नागरिकांना त्रास होणार नाही ह्याची खात्री पोलीस विभागाने घ्यावी असे निर्देश दिले जातील.
झालं, सवाल उत्तर आलं आहे सर्व.
अजून नाही, एक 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 मिनिट, एक एक त्यांचा प्रश्न उत्तर राहिले.
बरं, थांबा, उत्तर पूर्ण व्हायचं आहे.
ह्याच्यामध्ये सन्माननीय सदस्य मनीषा त्यांनी जो प्रश्न विचारला की डिजिटली आपण ह्याच्यामध्ये काही बदल आपण आणणार का, एकंदरीत नक्कीच ह्या बाबतीमध्ये जर का काही सूचना आपल्या असेल तर आपण स्पेसिफिक त्या सूचना आमच्याकडे द्याव्यात. केंद्र सरकारकडे आपण त्या बाबतीमध्ये ती माहिती आपण कळवू आणि जर का त्यांनी ॲक्टमध्ये जर का त्याचं अंतर्भूत केलं ते त्या डिजिटली शेवटी आपण आज आपण AIचे इंटिग्रेशन आपण बऱ्याचशा गोष्टींमध्ये करतोय. डिजिटली आपण ॲडव्हान्समध्ये जात असताना ह्या बाबतीमध्ये देखील जर का कुठला डिजिटल फॉर्म आपल्याला वापरता आला तर नक्कीच असं कुठल्या सूचना असेल तर आपण केंद्र सरकारकडे आपण त्या कळवू.